मिठबाव श्री देव रामेश्वर मंदिरात 300 वर्षानंतर त्रिपुरारी पौर्णिमा यात्रोत्सव, दीपोत्सव आणि वारकरी दिंडीने सोहळ्याला उजाळा. नमस्कार, VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूज, मी प्रतिनिधी गणेश आहिरे, आपलं स्वागत आहे. देवगड तालुक्यातील मिठबाव, तांबेलडेग आणि कातवण या तिन्ही गावाचे ग्रामदैवत असलेल्या श्री देव रामेश्वर मंदिरात तब्बल 300 वर्षानंतर त्रिपुरारी पौर्णिमा यात्रोत्सवाचा ऐतिहासिक आणि भव्य सोहळा बुधवारी मोठ्या उत्साहात पार पडला. मंदिर परिसरात हजारो दिव्यांनी उजळून निघालेला दीपोत्सव हा सोहळ्याचा विशेष आकर्षण बिंदू ठरला. सोहळ्याची रूपरेषा दुपारी आणि सायंकाळी सुरू झाली. सायंकाळी 4 वाजता श्री देव रवळनाथ मंदिरातून देवस्वारीचे आगमन पार पडले. सर्व देवतांची पारंपरिक साज शृंगारासह झालेली ही देवयात्रा मोठ्या भक्तिभावात मार्गस्थ झाली. सायंकाळी 6:30 ते रात्री 11:30 या वेळात स्थानिक कलाकारांनी सादर केलेल्या श्रुश्राव्य भजन, कीर्तन आणि गायन कार्यक्रमाने वातावरण अधिकच भक्तिमय बनले. सायंकाळी 7 वाजता दीपोत्सवाचा शुभारंभ होताच मंदिर परिसर दैदिप्यमान प्रकाशात न्हावून निघाला. रात्री 11:30 ते 12 या वेळात भव्य पालखी सोहळा, तर त्यानंतर 12:30 वाजता प्रदक्षिणा आणि पहाटे 2:30 वाजता वारकरी दिंडीचे आगमन झाले. हजारो भक्तांनी श्रद्धेने या कार्यक्रमात सहभाग घेतला. यंत्रणा, ग्रामस्थ आणि विविध मंडळीच्या सहकार्याने झालेल्या या पूर्वीच्या परंपरेचा पुनरुज्जीवन करणाऱ्या सोहळ्याबद्दल सर्वत्र कौतुक व्यक्त होत आहे. यात्रेत सहभागी होणाऱ्या व्यापाऱ्यांनी श्री देव रामेश्वर समितीशी संपर्क साधावा असे आवाहनही समितीने केले आहे. दीपोत्सवाचा नेत्रदीपक नजारा आणि वारकरी दिंडीचा भक्तिमय नजारा अनुभवण्यासाठी भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या ऐतिहासिक क्षण याची देही याचा डोळा पाहिला. यावेळी उपस्थित माननीय खासदार नारायण राणेसाहेब, आमदार निलेश राणेसाहेब, मिठबाव गावचे सरपंच श्री भाई नरे, ग्रामपंचायत सदस्य सौ भाग्यश्री भिकाजी मेस्त्री, तसेच ज्या मेस्त्री कुटुंबात देवतांची खामकाठी मानकरी श्री सुधाकर अर्जुन मेस्त्री, त्या सर्व कुटुंबातील श्री अंकुश भिकाजी मेस्त्री, श्री रघुनाथ भिकाजी मेस्त्री मुंबई, आचरा गावात स्थायिक झालेले श्री रामचंद्र राजू अंकुश मेस्त्री, तसेच मुंबईचे सर्व चाकरमाने उपस्थित होते, अशी माहिती मंगेश मेस्त्री यांनी दिली. मुख्य संपादक सागर रोकडे, संपादक संदेश भालेराव. पाहत रहा VRUTTRATNA_NAV_MAHARASHTRA न्यूज.